किती महिने झाले?
1.5 महिना झाला.
1.5 महिना झाला.
हां.
पण ह्याला काय बीज प्रक्रिया?
RPSची 20 प्रतिक्रिया.
हां.
आणि ते कोणचं खत आहे?
खत आपलं ऑर्गॅनिक DAP.
Organic DAP एक पोतं.
किती, 1 एकर आहे, 0.75 एकर आहे?
हे समजा अर्धा पाऊण एकर येईल.
0.75 एकर आहे. बरं, काय काय जाणवलं खताचा रिझल्ट वाटतो का?
खताचा रिझल्ट हे काय पडायला लागली, ऊस वाढायला लागली भाडा.
1.5 महिन्याची एवढी झाली.
1.5 महिन्यात.
बरं, समाधानी काय खतावर तुम्ही?
हा, खतावर समाधान आहे.
आता उसाला वापरायला वाटतं.
हो.
उसाला. पण मग ह्याचं ताट बिले पोचले ना येड्यावनी?
हे काय सगळं.
हां. हे काय ताट एकदम आता ह्याला थोडा मावा आलाय.
ताट बी पोचलं आणि फुटवा बी झाला खालून.
फुटवा भरपूर झाला ह्याला खालून आणि हे ह्याला थोडा मावा. आता ह्याला स्प्रे कसं करणार तुम्ही आता?
मग आता स्प्रेचं काय नाही आता ह्याच्यात शिरत येणार.
हां. शिरतं जे आहे ना.